Audio Jungle.
आण्याची यात्रा रंगनाथ स्वामींची जी आहे ती वीस एकवीस या दरम्यान भरती आहे. या यात्रेसंदर्भात यावर्षी या यात्रेचं स्वरूप कसं असेल, काय सांगाल?
सालाबादप्रमाणे श्री रंगनाथ स्वामी महाराज यांची पुण्यतिथी उत्सव हा दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आता आयोजित केलेला आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी सर्व भाविक भक्तांना माहिती आहे की आण्याची आमटी, श्रीरंगनाथ स्वामी महाराजांची आमटी ही प्रसिद्ध आहे आणि प्रत्येक वर्षी याच्यामध्ये आमटी प्रसादामध्ये वाढ होत आहे, भाविकांमध्ये वाढ होत आहे. यापूर्वी फक्त चाळीस कढाई आमटी केली जात होती, परंतु आम्ही दोन वर्षापासून इथं खाण्यासाठी पूर्ण दोन दिवस आणि काही भाविक भक्तांना जर आमटी घरी न्यायची असेल प्रसाद, तर ती प्रसाद वितरणाची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळं यावर्षी पंच्याऐंशी कढायांचं नियोजन आहे. प्रत्येकी कढईला साधारणपणे पंचवीस हजार खर्च यावर्षी अपेक्षित धरलेला आहे आणि पंच्याऐंशी कढायांचे एकवीस लाख पंचवीस हजार रुपये होतात. आणि हे सर्व जे खर्च आहे हा सर्व भाविक भक्त देणगी स्वरूपात देतात. याच्यामध्ये प्रत्येकी आठ कढाया असे नऊ जण आहेत आमटी महाप्रसादाचे देणगी दाते आणि प्रत्येकी एक कढईचे असे तेरा देणगी दाते आहेत. दिनांक तेरा डिसेंबरपासून अखंड हरिनाम सप्ताह होतो. प्रत्येक दिवशी कीर्तन आणि कीर्तनानंतर परत भाविक भक्तांसाठी जेवणाची पंगत असते, ती सुद्धा लोकांच्या वर्गणीमधूनच असते, देणगीमधूनच. आणि एक वीस तारखेला स्वामींची महाआरती बरोबर दुपारी बारा वाजता असते. महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी आमटी महाप्रसादाचं वाटप सुरू केलं जातं. ते वीस तारखेला आणि परत एकवीस तारखेला काल्याचं कीर्तन आहे. ते काल्याचं कीर्तन झाल्यानंतर सुद्धा दिवसभर आमटी महाप्रसादाचं वितरण, प्रसाद वाटप लोकांना केला जातो.
याचबरोबर यात्रा जी ती दरवर्षी भरती, पण आण्याची आमटी म्हटलं की एक प्रसिद्ध आपल्या परिसरामध्ये आहे आणि दरवर्षाप्रमाणे वर्षानुवर्ष जे आहे ते भाविकांची जी आहे ती वाढती संख्या वाढती आहे का, काय वाटतंय म्हणजे नेमकं?
याच्यामध्ये विशेष असा आहे की ही जी आमटी आहे ही सात्विक आमटी आहे. याच्यामध्ये कांदा नाही, लसूण नाही, कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही, सर्व आयुर्वेदिक मसाले, सर्व मसाल्यांचा अर्क आहे हा. आणि ही आमटी आठ आठ दिवस खराब होत नाही. आणि भाविकांना इथं आल्यानंतर स्वामींचं विशेष आहे, यांचं कुठेही फार मोठे चमत्कार, फार मोठा साक्षात्कार असा कुठं दाखवला गेलेला नाही. परंतु इथे येणारा जो भाविक आहे, स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर समाधी आवारामध्ये जर पाच मिनिटं बसले आणि तिथं जर तुम्ही काही संकल्प सोडला, तुमची काय अपेक्षा असेल बा, जिथं स्वामींचा आशीर्वाद मिळावा, तर तो अनेक जणांना म्हणजे गावातल्या तर प्रत्येकाला आलेच, पण जे बाहेरून भाविक येतात त्यांना सुद्धा असा अनुभव आलेला आहे की त्यांचा जो संकल्प असेल त्याची परिपूर्ती होते. फक्त स्वामींच्या जवळ यावं, तिथं त्यांनी त्यांची व्यथा मांडावी आणि तो वर्षानुवर्षे लोकांना आलेल्या अनुभवातून ही गर्दी वाढत आहे. आणि आमटी ही सात्विक आमटी, कांदा लसूण नसताना सुद्धा ती आमटी अशी बनू शकते. ही आमटी आठ आठ दिवस खराब होत नाही, कारण त्याच्यात खराब होणाऱ्या वस्तूच नसतात. फक्त एक तूर डाळ आहे, परंतु त्या बाकीच्या मसाल्यामुळे ती सुद्धा खराब होत नाही.
अ, यामध्ये अ, ही यात्रेची परंपरा जी आहे ती किती वर्षाची आहे?
एकशे अडतीस वर्ष.
एकशे अडतीस वर्ष झाले, म्हणजे शतकोत्तर आता हा चालू आहे. आता एकशे ह्या वर्षी एकशे अडतीसावं वर्ष आहे.
अ, मी असं ऐकलेलं आहे की अ, आण्याची आमटी जी आहे ती बनवतात, पण त्या पूर पूर्वीच्या काळामध्ये स्वामींनी स्वतः ही आमटी बनवलेली होती आणि तेव्हापासून हा प्रसाद म्हणून अ, करतायत.
हो हो तीच आख्यायिका आहे. स्वामींनी ही आमटी श्रावण, स्वामी हे हनुमान भक्त होते आणि स्वामी काशी यात्रेवरून बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करत जात होते. ते त्र्यंबकेश्वरावरून जाताना भीमाशंकर वगैरे वरून इथं आल्यानंतर इथून मार्गस्थ होत होते, परंतु त्यांचा मुक्काम इथं आनेगावी झाला आणि त्यांना समाधी आवाराच्या बाजू पूर्वी इथं निवडुंगाची वगैरे झाडं होती. त्या काळी मारुती हनुमानाचं मंदिर होतं, परंतु स्वामींना तिथं साक्षात्कार झालेला आहे. म्हणजे ती समाधी अज्ञात समाधी, म्हणजे कोणीतरी योगी पुरुषाची पूर्वीची असेल, त्यांना तो साक्षात्कार झाला आणि मग स्वामींनी इथंच थांबले. त्यांच्याबरोबर त्यांची आई आणि भाऊ भिकनदास हे होते. तर त्यांना साक्षात्कार झाल्यानंतर ते म्हटले, आता माझं जीवन इथंच मी व्यतीत करणार आहे, आणि स्वामी इथं थांबले. त्याच्यानंतर स्वामींनी इथं अष्टांग योगी त्यांना म्हटलं जातं, पंचांगनी साधना केली. त्या साधनेमध्ये त्याचं विशेष असं होतं की ते पावसाळ्यात लिंबाच्या झाडावर बसायचे, उन्हाळ्यामध्ये बाजूने पंचाग्नी पेटून त्याच्यामध्ये बसायची आणि हिवाळ्यामध्ये इथे बारव आहे त्या बारवेच्या पाण्यात बसायचे. म्हणजे हठयोगी होते ते, म्हणजे त्यांची घोर तपश्चर्या होती. आणि ती तपश्चर्या करत असताना त्यांनी इथं लोकांना एकत्रित करून हनुमानोत्सव सुरू केला श्रावणामध्ये. परंतु स्वामी पौष प्रतिपदेला समाधी समाधीस्थ झाल्यानंतर आता श्रावण सप्ताहामध्ये पण आमटी असते, पण ती मर्यादित असते, परंतु स्वामींचा उत्सव हा पौष प्रतिपदेला असतो आणि ती मात्र मोठ्या प्रमाणात स्वामींनी सुरू केलेली ती आमटी किंवा तो जो पेटंट आहे त्या आयुर्वेदिक मसाल्यांचा तो तेव्हापासून चालत आला. आणि एक दुसरा विशेष, या आमटी बनवण्यासाठी कोणीही आचारी नाही. तेव्हा आपलं बाकीच्या जेवणामध्ये आपलं कसं केटरर्सवाले असतात, बनवणारे असतात, इथं परंपरागत पूर्वीचं आलेले ज्ञान पाहून शिकून जे आपले ग्रामस्थ आहेत, स्वामी भक्त आहेत, तेच बनवतात. आणि हा संपूर्ण प्रसाद वाटप तयार करणे हे सर्व लोकसहभागातून श्रमदानात होतं. आमटी प्रसाद महाप्रसाद वाटण्यासाठी इथं आण्यातील high school, Sardar Patel high school Aane, Shriramdas Swami Maharaj post basic आश्रमशाळा, त्याच्यानंतर समर्थ कॉलेज, मातोश्री शैक्षणिक संकुल यांचे विद्यार्थी याच्या या कामामध्ये सहभागी होतात.
मागच्या वर्षीपासून एक इथं विशेष उपक्रम सुरू केलेला आहे. या ठिकाणी पोलीस यंत्रणेवर खूप मोठा स्टाफ येतो, कारण ताण येतो, लाखोनी लोक येतात आणि एवढ्या प्रमाणात पोलीस बल उपलब्ध नसतं. तर मंदिर परिसर आणि मोक्याच्या ठिकाणी या ठिकाणी माजी सैनिक शिवनेरी, जुन्नर तालुका शिवनेरी माजी सैनिक संघ आहे, त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी गोळा होतात आणि ते स्वयंस्फूर्तीने दक्षता या ठिकाणी म्हणजे काही विचित्र काही अपघात घडू नये किंवा सुरक्षितता राहावी, सामाजिक सलोखा याच्यासाठी ते खूप मोठं योगदान या ठिकाणी देतात.
सुरक्षेची काळजी.
Audio Jungle.